सस्नेह नमस्कार. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे सामाजिक न्याय दिन आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त उत्तम असा सोहळा, एक सुंदर कार्यक्रम साजरा करण्यात आला. सर्वप्रथम अभिवादन, पूजन आणि त्यानंतर वक्त्यांचे मार्गदर्शन. आणि यावेळी आमचे सर्व कर्मचारी वृंद, विद्यार्थी मित्र उपस्थित होते. यावेळी वक्त्यांच्या मार्गदर्शनासोबतच शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसला प्रारंभ झाला आहे आणि त्यानिमित्त विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभसुद्धा घेण्यात आला. त्यांना नवीन सत्रासाठी, अभ्यासासाठी, त्यांच्या करिअरसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मित्रांनो, सामाजिक न्याय दिवस हा मादक पदार्थ विरोधी दिवस म्हणून सुद्धा संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो आणि आमचे विद्यार्थी, आमचे कर्मचारीसुद्धा व्यसनांपासून सदैव दूर राहतात आणि त्यासाठीच ही प्रतिज्ञासुद्धा या दिवशी घेण्यात आली.
मी वसतिगृहाचा एक महत्त्वपूर्ण घटक, कर्मचारी आणि विद्यार्थी म्हणून आज दिनांक सव्वीस जून रोजी ही प्रतिज्ञा घेतो की मी सर्व प्रकारच्या व्यसनांपासून, मादक द्रव्य पदार्थांपासून सदैव दूर राहील आणि माझ्या सभोवताल, माझ्या कुटुंबात, माझ्या समाजातील सर्व व्यक्तींना या व्यसनांपासून, मादक द्रव्यांपासून दूर राहण्यासाठी सदैव प्रेरणा देईल. आज मी मादक द्रव्य पदार्थ विरोधी दिनानिमित्त ही प्रतिज्ञा स्वतःप्रत आणि देशाप्रत समर्पित करीत आहे.